नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय परिपत्रक आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत स्नेहभोजन उपक्रम राबवण्याबाबत. शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवून कुपोषण मुक्तता करण्यासाठी राज्यामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना सुरू करण्यात आलेली आहे. सदर योजनेमध्ये आवश्यकतेनुसार बदल करण्यात येत आहे. कोणत्याही योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे होण्यासाठी योजनेमध्ये लोकसहभाग आवश्यक आहे. योजनेत वैविधता, नाविन्यता आणण्यासाठी व समाजाचा सहभाग वाढवण्याच्या हेतूनं विशेष दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांना प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत चांगला आहार देण्याचा उपक्रम लोकसहभागातून राबवणं आवश्यक आहे. भारत सरकारच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणजे म्हणून स्नेहभोजनाला प्रोत्साहन देण्याचा निर्णय शिक्षण मंत्रालयानं घेतला आहे. नियमित मध्यान्ह भोजन व्यतिरिक्त स्नेहभोजनातील लोकसहभागामुळे शिक्षण क्षेत्रात समाजाचा सहभाग वाढेल, विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यास मदत होईल, तसेच विद्यार्थ्यांच्या वाढीस उपयोगी असणारे पूरक पोषणमूल्य प्राप्त होतील, आहाराची पौष्टिकता वाढवण्यास मदत होईल, विद्यार्थ्यांना वैविध्यपूर्ण अन्नपदार्थाची चव चाखता येईल, तसेच सामाजिक बंधुता, एकतेची भावना, सामाजिक बांधिलकी वाढण्यास मदत होईल. या अनुषंगाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेत लोकसहभाग वाढवण्यासाठी स्नेहभोजन उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्याचे निर्देश देण्यात येत आहे. नवीन शैक्षणिक वर्षातील पुढील 3 महिन्याच्या कालावधीमध्ये किमान एक दिवस शाळेमध्ये स्नेहभोजन उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात यावी. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत लोकसहभाग वाढवून विद्यार्थ्यांना पौष्टिक व वैविध्यपूर्ण आहार पुरवण्यासाठी स्नेहभोजन हा उपक्रम राबवण्यात यावा. सदर उपक्रम ऐच्छिक स्वरूपाचा राहील. शाळा स्तरावर स्नेहभोजन उपक्रमाची अंमलबजावणी खालीलप्रमाणे करण्यात यावी. गावातील व्यक्तीचे वाढदिवस, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, जन्मशताब्दी तसेच लग्न समारंभ, धार्मिक सप्ताह, निरोप समारंभ, राष्ट्रीय सण, स्थानिक पातळीवरील सण इत्यादी बाबी या उपक्रमांतर्गत विशेष दिनाच्या औचित्यामध्ये समाविष्ट राहतील. योजनेत पात्र सर्व शाळांमधून स्नेहभोजन उपक्रमाचं आयोजन शाळांना करावं. त्यासाठी प्रत्येक शैक्षणिक वर्षात शाळेने वर्षभराचे नियोजन करावे. यामध्ये आवश्यकतेनुसार बदल करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीच राहतील. त्यासाठी ग्रामसभा, शालेय व्यवस्थापन समिती सभा, पालक सभेद्वारे जनजागृती करण्यात यावी. तसेच ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी तसेच सन्माननीय लोकप्रतिनिधी यांनाही सदर व प्रक्रियेबाबत अवगत करून त्यांना सदर प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यावे. शालेय पोषण आहारासोबत मिठाई, जेवण किंवा पूरक पोषक आहार, उदा मोड आलेले कडधान्य, शेंगदाणे, सुकामेवा, काजू, बदाम, पिस्ते, मनुका, अक्रोड, बेदाणे, फळे, शिजवलेले पदार्थ, मिष्टान्न इत्यादी समावेश असलेला अन्न आहार विद्यार्थ्यांना देण्यात यावा. स्नेहभोजन उपक्रमांतर्गत कोणत्या तारखेस भोजन देण्याचे यावे या व भोजनात कोणत्या पदार्थाचा समावेश करणार आहे याबाबत संबंधित शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीनं व देणाऱ्या व्यक्तीनं परस्पर सहमतीने एकत्रित निर्णय घ्यावा. स्नेहभोजन उपक्रमांतर्गत शाळांना रोख रक्कम न देता खाद्यपदार्थ किंवा आवश्यक इतर साहित्य, पाणी पिण्याचे पिंप, पाण्याचे ग्लास, ताटे, चमचे, डिश, मुलांना बसण्याची चटई अथवा सतरंजी, पाण्याची टाकी, पाणी शुद्धीकरण यंत्र इत्यादी देता येईल.
खाद्यपदार्थ ताजे व पौष्टिक असावे. तांदूळ, गहू, नाचणी, शेवगा शेंग, डाळीसोबत हिरव्या पालेभाज्या दिल्या जाव्यात. बाजारातील वेस्टर्नबद्ध पदार्थ, जंक फूड तसेच उघड्यावरील आणि शिळे अन्नपदार्थ विद्यार्थ्यांना देण्यात येऊ नये. यासोबत जंक फूडच्या हानिकारक प्रमाणाबद्दल विद्यार्थ्यांनी, पालक तसेच लोकांमध्ये जागरूकता निर्माण करावी. खाद्यपदार्थाचे विद्यार्थ्यांना वितरण करताना वितरकाने शाळेत उपस्थित राहावे. खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांना शाळेमध्ये तसेच मध्यान्ह भोजनाच्या वेळेत देण्यात यावे. यामध्ये वितरकाने जेवण दिल्यास त्या दिवशी शालेय पोषण आहार शिजवण्यात येऊ नये. तथापि केवळ अल्पोपहार, पूरक आहार दिल्यास त्या दिवशी शाळेमध्ये शालेय पोषण आहार देणे आवश्यक राहील. सदर भोजनातून अधिक अनुचित प्रकार घडण्याची दक्षता संबंधित वितरकाने घेणे आवश्यक आहे. यामध्ये अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी वितरकाची राहील. स्नेहभोजन उपक्रमामुळे शाळेच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. शालेय पोषण आहार ही विद्यार्थी केंद्रित योजना असून अतिशय संवेदनशील असल्यामुळे सदर उपक्रम राबविताना दक्षता घेणं आवश्यक आहे. वितरक समूहास याची कल्पना देणं आवश्यक आहे. स्नेहभोजन उपक्रमास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवर सभा व बैठकीमध्ये प्रसिद्धी देण्यात यावी. दैनिक वृत्तपत्रातून, प्रसारमाध्यमातून याबाबत प्रचार करून सामाजिक बांधिलकी व समाजाचा सहभाग वाढवण्यास प्रचार करण्यात यावा. ग्रामसभा, पालकसभा, स्थानिक पातळीवरील सण समारंभ, हळदी कुंकू, गणेशोत्सव, नवरात्र, दहीहंडीमधून सदर योजनेस प्रसिद्धी देऊन लोकसहभाग वाढवण्यात यावा. नवीन शैक्षणिक वर्ष सन 2024-25 पासून वरीलप्रमाणे सर्व शाळांमधून स्नेहभोजनाची यशस्वीपणे अंमलबजावणी होईल याकरता आवश्यक नियोजन करण्यात यावे. स्नेहभोजन उपक्रम राबवला जाईल तेथे क्षेत्रीय अधिकारी या पत्रासोबत जोडलेल्या परिशिष्टामध्ये सदर उपक्रमाबाबतची माहिती तालुक्यामार्फत संकलित करून जिल्ह्याची एकत्रित माहिती संचालनालयास प्रत्येक महिन्यात सादर करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. शालेय पोषण आहार संबंधी आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.